तर बघा, म्हणतात ना नव्याचे नऊ दिवस, तसं काहीच असतं. नवीन नवीन मातीचे भांडे आणले की तेवढंच आपलं एक दोन चार दिवस वापरण्यात आलं की परत पडतं आपलं आडगळीच्या ठिकाणी. मग वाटतं की चला आपले रोजचेच भांडे बरे. म्हणलं चला आता आवरता आवरता मातीचं भांडं सापडले तर त्याला स्वच्छ करून त्यामध्ये मी असे मसाला शेवग्याची शेंग करून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगासाठी इथं मी थोडीशी तुरीची डाळ भिजत ठेवलेली आहे आणि मसाल्यामध्ये घेतलेला आहे कांदा, थोडासा लसूण, लाल तिखट, काळा मसाला आपला घरचा, हळद आणि थोडासा गरम मसाला, टोमॅटो, अद्रक, कोथिंबीर, लसूण याचं वाटण. आणि इकडं गरम पाणी करत ठेवलेलं आहे. गरम पाण्याने छान होते. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण फोडणीसाठी हिंग. हिंग टाकलं की लगेच जिरे मोहरी. भांड्यामध्ये छान असं तेल मी अगोदरच कडकडून ठेवलं होतं. भांडं आपलं चांगलं गरम झालेलं आहे. हे बघा, मस्त अशी छान फोडणी दिली. कांदा आपला छान लालसर वाणावर थोडासा होत आला की मग त्याच्यामध्ये आपण मसाले आणि टमाटर टाकून घेऊया. म्हणलं चला आज कशाची का होईना रोज रेसिपीच करून दाखवावी, कारण रोजचं जेवण दाखवून पण बघणारे पण कटाळतात आणि टाकणारे पण कटाळतात. कसं आहे, यूज उलट वाढता वाढता कमी होतेत आणि सबस्क्राईब तर होऊन कमी करते ती. वाढलेले सध्या माझे सबस्क्राईब कमी करतात. असं तर आहे, जाऊ द्या मनाचं. कसं असतं ना, एकदा म्हणतात ना ते घर फिरलं की घराचे वाशे फिरतात, असं काहीसा प्रकार आहे चॅनलच्या बाबतीत. केलं म्हणजे करते तर सबस्क्राईब, नाही तर नाहीच, मग व्ह्यूज पण बघू वाटत नाहीत, असं असते. जाऊ द्या मनाचं, आपलं काम करत राहायचं, टाकायचं. मस्त असं त्या कांद्यामध्ये मी लसूण खोबऱ्याचं वाटण पण त्यामध्येच मी भाजायला टाकून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये हे सर्व मसाला आपण काय करू, टाकून घेऊया. अशी शेंग केली ना मातीच्या भांड्यात मसाला शेवग्या शेंग, इतकं छान अगदी बोटं चाटून चाटून खायला अशी शेवग्याची शेंग होते. शेवग्याची शेंग म्हणजे आत्ता आत्ता नवीन नवीन यायला सुरुवात झाली आहे. चवीला पण शेवग्या शेंगा खूपच छान आहेत. तसं तर आमच्या पण झाडाला शेवग्याची शेंग असतात, पण आणखीन एक किंवा दोन शेवग्या शेंग आलेले आहेत, भरपूर अशा शेवग्या शेंग आलेल्या नाहीत. म्हणून म्हणलं चला विकतच आणली होती, मग तीच घ्यावी म्हणलं करून, नाही तर मग झाडाला आता आले ना बास बास होईपर्यंत शेवग्याच्या शेंगा येतात आमच्या झाडाला. त्याचा पाला सध्या इतका उपयोगी असतो. त्याची सध्या उन्हाळ्यामध्ये भाज्या मिळत नाहीत तेव्हा त्याची सध्या भाजी करून घ्यायची आणि खायची, चवीला छान लागते. आणि उन्हाळ्यात काय पण खाल्लं तरी हिरवा पालापाचोळा सध्या छानच वाटतो.
आणि तेच शरीराला दिसायला जरी साधा असला तरी शरीराला अगदी पोषक आणि पौष्टिक असतो. बघ, <clears throat> शेळ्या, नंतर आपले गाई, म्हशी असे हिरव्या चाराच खाऊन किती पौष्टिक असतात. त्यांना काय असं गोळ्या औषध लागते का? नाही. त्याच्यामुळं जास्त करून असल्या हिरव्या पालेभाज्यावर, फळभाज्यावर, दही अशावरच भर द्यायचं. त्याच्यामुळं आपलं शरीर चांगलं राहतं. शक्यतो जास्त मसाल्याचं टाळायचं. मसाले काय भगभग करतं उन्हाळ्यामध्ये. जास्त करून आमच्यात तर कमी मसाला असतो, कमी तिखट लागतं आणि तरी पण जास्ती चालत नाही. कमी तेलामधल्या भाज्या चालतात. माझे मुलं, मिस्टर तरीच बघितले की पहिले ते तरी काढून टाक म्हणतात. म्हणजे त्यांना वाटतं की जास्तच भाजी तिखट आहे काही की असं वाटतं त्यांना, नसली तरी पण. म्हणलं चला म्हणून कमी तेलातल्याच भाज्या त्यांना आवडतात, तशा आपण करायच्या, कारण त्यांना आवडणं पण गरजेचं आहे ना. मला आहे जास्त तिखट खाण्याची सवय, पण घरातल्यांना नाही असं आहे. छान मसाल्यामध्ये आपलं हे शेंगा छान मस्त असं वापरलं ना थोडंसं 1-2 मिनिट, मग आपण त्याच्यामध्ये पाण्यासहित तुरीची डाळ ही भिजू घातलेली टाकायची, म्हणजे मसाला पण आपला करपणार नाही. हे अशी मसाला शेवग्या शेंग खूप छान लागते. आता थोडंसं छान म्हणजे जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे अंगापुरता तेवढा करून घ्यायचा आणि मीठ टाकून शिजवून घ्यायचं. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे गरम पाणी. गरम पाण्याने भाज्याला चव चांगली उतरते आणि भाजी लवकर शिजण्यास मदत होते. आता छान गरम पाण्यात ही आपली शेवग्या शेंग झाकण देऊन शिजवून घेऊन, तर बघा मातीच्या भांड्यातल्या मग मस्त अशी मसाला शेवग्याची शेंग शिजून तयार आहे. छान मस्त असा घमघमाट सुटलेला आहे आणि शेवग्या शेंग ही आपली छान शिजलेली आहे. मातीच्या भांड्यात जास्त करून तरी येतच नाही आणि तसंच शरीराला चांगले असते, बरोबर आहे का नाही? तर बघा अशी केलेली आहे मी मसाला शेवग्याची शेंग. ह्याच्यासोबत भाकरी घ्यायची, भात आणि जेवायला सुरुवात करायचा. हा मस्तच बेत आहे. या तुम्ही गरम गरम जेवण करायला. चॅनलला सबस्क्राईब करा.